नगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब यांनी विशेष पथक तयार करून नगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. पोलीस उपअधीक्षक श्री संतोष खाडे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत विशेष पोलीस पथकासह पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की खर्डी गणेश शिवारात सायटेक हॉटेलच्या पाठीमागे कांद्याच्या चाळीत काही इसम स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता कल्याण मटका जुगारीची बुकिंग घेत आहेत. अशी बातमी मिळाल्याने तत्काळ श्रीगोंदा पोलीस स्टेशनचा स्टाफ व पंचांना समक्ष बोलावून हकीकत समजावून सांगून छापा टाकण्यासाठी हजर रहा असे कळवून त्यांनी संमती दिल्यानंतर कारवाई करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह शासकीय व खाजगी वाहने रवाना झाले. बातमीतील नमूद वरील ठिकाणी विशेष पथकाने जाऊन खात्री केली असता पत्र्याच्या शेडमध्ये लोकांची गर्दी दिसली. पोलीस पथकाची चाहूल लागताच 3-4 इसम येथून पळून गेले. पत्र्याच्या शेडमध्ये आत जाऊन छापा टाकला असता आतमध्ये एकूण 19 इसम मिळून आले. त्यांच्याकडे सदर ठिकाणी येण्याचे व थांबण्याचे प्रयोजन विचारले असता त्यांनी सदर ठिकाणी इसम नामे रवींद्र महादेव सानप, राहणार टाकळी, तालुका कोपरगाव हा मटका बुकी असून त्याचा भाऊ बबुल माधव सानप, जनार्दन रामदास खरसे, प्रवीण बाबासाहेब डोके, जितेंद्र बळीराम पहिलवान या इसमाच्या मदतीने कल्याण मटका नावाचा जुगार चालवित असल्याचे व इतर लोक हे कल्याण मटका नावाचा जुगार खेळण्यासाठी आल्याचे समजले. तसेच मुख्य बुकी रवींद्र महादेव सानप हा सदर ठिकाणावरून पळून गेला आहे. मिळून आलेल्या इसमांना पोलीस पथक असल्याचे सांगून त्यांना विश्वासात घेऊन पंचासह त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून 50,230 रुपये रोख रक्कम, 1,24,000 रुपये किमतीचे 14 मोबाईल फोन तसेच 9,05,000 रुपये किमतीचे लहान मोठे 12 वाहने असा एकूण 10,79,230 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. मुद्देमाल जप्त केला आहे.
तर आज कशा प्रकारे कारवाई करण्यात आली आहे?
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं कोपरगाव शहर आणि ग्रामीण हद्दीमध्ये मटका चालवणाऱ्या दोन बुकीवरती छापा टाकला असता आम्हाला कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत येसगाव, तालुका कोपरगाव या ठिकाणी एका बुकीवरती आम्ही छापा टाकला असता आम्हाला एकूण 19 आरोपी आम्ही ताब्यात घेत एकूण 11,19,230 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. तसेच या दरम्यान रवी सानप हा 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 मटका ही बुकी चालवत असल्याची माहिती आम्हाला मिळालेली आहे, परंतु तो पोलिसांची चाहूल लागताच फरार झालेला आहे. तसेच इतर चार आरोपीही त्यासोबत फरार आहेत. तसेच दुसरे आम्ही कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीत एका मटका बुकीवरती छापा टाकला असता आम्हाला एकूण आम्ही सहा आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. तसेच एकूण 2,84,450 रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेत जो मुख्य आरोपी आहेत रवींद्र ढोक आणि शंकर वाणी यांना ताब्यात घेतलेला आहे. अशी आज आमच्या विशेष पथकानं कोपरगाव ग्रामीण आणि शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण 25 आरोपींना ताब्यात घेत एकूण 14,03,680 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे आणि अशीच कारवाई यापुढेही कोपरगाव शहर व तालुक्यासह इतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही चालू राहील. धन्यवाद.